राजकारणामध्ये टायमिंग साधण्याची आणि ते फिरवण्याचा हातखंडा देवेंद्र फडणवीसांकडे हे यापूर्वी अनेकदा दिसून आलंय. त्यात राज ठाकरेंची ताकद काय याची पूर्ण कल्पना फडणवीसांसह अन्य नेत्यांना आहे. त्यामुळे राज यांना सोबत घेण्यातच महायुती आणि भाजपचा फायदा असल्याची जाण प्रमुख नेत्यांना आहे. राज यांच्याकडे आमदार, खासदार किंवा नगरसेवक यांची गोळाबेरीज नसली तरीही निवडणुकीत वातावरण फिरवण्याची त्यांची ताकद आणि करिश्मा भल्या भल्यांना माहिती आहे. मुद्देसूद भाषण, लोकांचं मन वळवण्याची क्षमता सध्या केवळ राज यांच्यात आहे. त्यामुळे सध्या राज हे सर्वांनाच हवेत. परंतु प्रश्न आहे, राज यांना सध्या कोण हवंय आणि त्याहूनही मोठा प्रश्न म्हणजे राज यांच्या येण्याने महायुतीत नेमकी कोणाची हवा टाईट होणार आहे. राज यांची भेट घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही भावांच्या एकत्र येण्याची हवाच काढून टाकली. गेल्या काही दिवसांपासून दोन्ही भाऊ एकत्र येणार असल्याच्या चर्चा होत्या, परंतु आता राज ठाकरे भाजपसोबतच आपलं सूत जुळवण्याच्या तयारीत असल्यानं साहजिकच राज्यासह महायुतीची समीकरणं देखील बदलणार आहेत. राज ठाकरे महायुतीमध्ये आल्यास एकनाथ शिंदे यांना आपली उपयुक्तता सिद्ध करावी लागणार आहे. दुसरीकडे फडणवीस यांनी राज ठाकरेंना सोबतच घेऊन शिंदेंवर दबाव कायम ठेवल्याची चर्चा होऊ लागली आहे. पुढील मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊयात नेमकं घडलंय का. पहिलं तर मुंबईसह ठाणे, नाशिक, पुणे अशा मोठ्या पालिकांमध्ये राष्ट्रवादीची ताकद मर्यादित आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकीत भाजपला केवळ एकनाथ शिंदे यांना घेणं थोडं रिस्की वाटतंय. त्यातही शिंदे यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून खास करून मुंबई महापालिका खिशात घालता येईल यावर भाजप पक्षश्रेष्ठी तयार नाहीत. देशातलं मुंबईचं महत्त्व आणि उद्धव ठाकरेंची मुंबईतील सद्दी संपवण्यासाठी भाजप आपलं सर्व आयुध वापरतंय. त्याचाच एक भाग म्हणून भाजपला एक ठाकरे त्यांच्या सोबत हवा. दुसरा मुद्दा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुरब्बी नेते आहेत. कोणाची नस केव्हा दाबावी याचा त्यांना पुरेपूर अंदाज आहे. राज यांना अनपेक्षितपणे सोबत घेऊन फडणवीस अजित पवार यांच्यासह एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर कमी करण्याचा प्रयत्न करतायत असं म्हटलं जात आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत मुंबई, ठाणे येथे शिंदे सेनेने चांगली मुसंडी मारली होती. त्यामुळे साहजिकच महापालिका निवडणुकीत त्यांच्याकडून जास्त जागा मागितल्या जाऊ शकतात. त्यामुळे फडणवीस यांनी राज यांना महायुतीचे दार मोकळे करून एका दगडात दोन पक्षी मारल्याची चर्चा. तिसरा मुद्दा, राज यांना सोबत घेऊन फडणवीस यांनी मुंबई महानगरपालिकेसाठी मोर्चेबांधणी तर केलीच, शिवाय उद्धव ठाकरेंचीही चारही बाजूंनी कोंडी करण्याचा प्रयत्न केलाय. राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्याने मराठी मत काही अंशी भाजपपासून दूर झाली असते. मराठी मतांचे ध्रुवीकरण भाजपला परवडले नसते. हिंदी भाषक आणि गुजराती मतांवर मुंबईचा झेंडा गाडणं, मुंबईवर झेंडा गाडणं भाजपला कठीण आहे. त्यामुळे एकीकडे उद्धव ठाकरेंची रसद तोडणं आणि दुसरीकडे मराठी मतं आपल्याकडे खेचणं हा दुहेरी फंडा भाजपला उपयोगी वाटतो.
चौथा मुद्दा, गेल्या पंचवीस वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेवर ठाकरेंची सद्दी आहे, ती मोडून काढणं अजूनपर्यंत तरी भाजपला जमलं नाही. आपलाही महापौर मुंबई महानगरपालिकेवर बसावा ही भाजपची युतीत असल्यापासूनची सुप्त इच्छा आहे, परंतु भाजपला अद्याप ते शक्य झालं नाही. आता एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेनेची अधिकृत धुरा असल्याने आपलाच महापौर महापौर व्हावा अशी त्यांची इच्छा साहजिक आहे. भाजप आणि शिंदे गटातील हे कोल्ड वॉर राज यांच्या एंट्रीने अजून रंजक होणार आहे. राज यांना सोबत घेऊन फडणवीस यांनी शिंदेंची नाकाबंदी सुरू केली असं म्हणायला जागा उरते. या सगळ्या घडामोडींमध्ये सध्याच्या घडीला एकनाथ शिंदेंचं दुखणं हे दाखवताही येत नाहीये आणि सांगताही येत नाहीये अशा स्थितीत आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये संभाषण फार चांगलं नाहीये हे देवेंद्र फडणवीसांनी जाहीरपणे मान्य केलंय. एकनाथ शिंदेंना अडीच वर्ष मिळालेलं मुख्यमंत्रीपद आणि त्यानंतर त्यांच्याच नेतृत्वात लढवल्या गेलेल्या निवडणुका आणि त्यानंतर मिळालेलं अभूतपूर्व यश याचं थोडंही क्रेडिट भाजप एकनाथ शिंदेंना द्यायला तयार नाहीये. एकनाथ शिंदेंकडे जास्तीचे खासदार आहेत, कदाचित भाजपच्या तुलनेतही जास्तीचे खासदार आहेत, आमदारांची संख्याही मोठ्या प्रमाणावरती आहे. मग अशामध्ये दोन हिंदुत्ववादी पक्ष म्हणून एकनाथ शिंदे आणि भाजप गुण्या गोविंदाने नांदत असताना अजित पवारांची एंट्री झालीच का या प्रश्नावरती अजूनही एकनाथ शिंदेंचा गट आक्रमक आणि रागात दिसून येतोय. संजय शिरसाट तर बऱ्याचशा गोष्टी बोलूनही दाखवतात. मग असं सुरू असताना आता राज ठाकरेंची पुन्हा एंट्री का? म्हणजे बघा, राज ठाकरेंना महायुतीमध्ये येण्यासाठी मेन अडथळाच एकनाथ शिंदे. राज ठाकरेंची याआधी एकनाथ शिंदेंनी भेट घेतली, उदय सामंतांनी भेट घेतली, मात्र त्या भेटीमागे सुद्धा अटी शर्ती लागू असतीलच, फक्त त्या जाहीरपणे समोर आलेल्या नाहीयेत. एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे अशा आहेत की एकाच म्यानीतल्या दोन तलवारी आहेत. दोघांनाही जर एकत्र युती करायची असेल तर बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना म्हणून मीच ओरिजिनल हे दाखवावं लागेल आणि राज ठाकरेंची एंट्री झाली तर एकनाथ शिंदेंचं अस्तित्व संपतंय आणि म्हणून शिंदे आणि राज ठाकरे एक होत नाहीयेत असं दिसून आलंय. मात्र भाजप आता राज ठाकरेंना पुन्हा इन करण्याच्या प्रयत्नात असतानाच आता एकनाथ शिंदेंची भूमिका काय असणार यावरतीही लक्ष वेधणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, या आधीही जेव्हा जेव्हा राज ठाकरे महायुतीत येणार त्यासाठी सगळे आणि सर्वतोपरी प्रयत्न झालेले असताना कधी दिल्लीतील हायकमांड तयार होत नाही तर कधी राज्यातील नेते तयार होत नाही. आणि कारण काय असतात तर राज ठाकरेंच्या बदलत्या भूमिका. राज ठाकरेंनी गुजराती आणि विशेषतः परप्रांतीयांविरोधात घेतलेली जी भूमिका होती त्या भूमिकेमुळे भाजपला सध्याला राज ठाकरेंसोबत जुळवून घेणं अवघड जातंय असं त्या त्यावेळी महायुतीत राज ठाकरेंना घेण्याआधी सांगितलं जायचं. आता पुन्हा महानगरपालिका निवडणुकांपुरतं का होईना जर राज ठाकरेंना महायुतीत सामील करायचं असेल तर पुन्हा प्रश्न तसाच येतो की मराठी मतदार मुंबईमध्ये किती आणि बाहेरचा मतदार मुंबईमध्ये किती? राज ठाकरेंनी नेहमीच बाहेरच्या मुंबईतील लोकांवरती बोट ठेवलंय, तर भाजप या बाहेरच्या लोकांचा आकडा आपल्या पारड्यात पाडून घेणार कसा? आणि उद्धव ठाकरेंची तर ठरलेली वोट बँक आहे, आता ती नेमकं एकनाथ शिंदेसोबत आहे की उद्धव ठाकरेंसोबत आहे हे निवडणुकीनंतर स्पष्ट होणार असलं तरी राज ठाकरेंची वोट बँक नेमकी कोणती असणार आहे? ते एकनाथ शिंदेकडे जाणारे मतं डायव्हर्ट करणार आहेत की ते उद्धव ठाकरेंकडे जाणारी मतं डायव्हर्ट करणार आहेत? कारण राज ठाकरेंची भूमिका फक्त मतं डायव्हर्ट करण्याचीच आहे, कारण राज ठाकरेंचा ठरलेला असा वोटर कोणीच नाहीये. त्यामुळे याचे त्याचे फोडण्यामध्येच राज ठाकरेंना ऍक्टिव्ह केलं जाऊ शकतं आणि हाच भाजपचा मागचा परसेप्शन आहे. पण या परसेप्शनमध्ये एकनाथ शिंदेच गणण्याची शक्यता जास्त आहे, कारण आता राज ठाकरे जर एकनाथ शिंदे म्हणजे महायुतीत गेले म्हणजे एकनाथ शिंदेंना सोबत असण्यासारखं आहे. मग एकनाथ शिंदे जितक्या जास्तीच्या जागांवरती दावा करतील तेच दावे मोडण्यासाठी राज ठाकरे काम करतील आणि कदाचित भाजपचा बी प्लॅन हाच असावा. तुम्ही कसं पाहता या मुद्द्याकडे? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.